हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर चला <laughs> तर चला, आज रविवार आहे आणि आज खास दिवस आहे, कारण आज ना आपल्या खालचा रूम जो आहे त्याचं आज मी हां चालेल तर त्याचं मी आज ना म्हणजे आपण गृहप्रवेश जसं करतो ते करायची आहे पूजा, गणेश पूजा ठेवलेली आहे. तर त्यासाठी रेश्मा, अंकिता पण आलेली आहेत, मुलं आलेली आहेत. थोड्या वेळात आता आई पण येणार आहे, म्हणजे सगळे येतील, ताई येईल. आणि इथे सकाळी उठून पहा चपात्या पण आमच्या झालेल्या आहेत. भाजी फोडणीला देते. खाली जस्ट आत्ता डाळ माझी झाली, फोडणी दिली, काढून ठेवलेली आहे. आणि आता मी मिक्स भाजी बनवणार आहे मस्त एकदम. तर इथे रेश्मा आणि अंकिता भाज्या कट करून देत आहेत, चला दाखवते. तर रेश्मा, अंकिता, अपूर्वा, मनस्वी ना कालच संध्याकाळी आले होते आणि त्यांनी आज मला खूप मदत केली. आणि कालसुद्धा आलेले ना त्यावेळेला ते घराच्या कामामध्ये मी एवढी बिझी होती की माझं ते आले तेव्हा स्वयंपाक पण झाला नव्हता. पण आल्यानंतर त्यांनी तेव्हासुद्धा मदत केली आणि मग आम्ही मस्त एकदम पुलाव बनवला, रात्री जेवलो. आणि आता पण ना सगळ्या भाज्या ज्या आणलेल्या आहेत, म्हणजे नम्रता आणि अपूर्वा दोघंही मार्केटला गेलेले. मला तब्येतच बरी वाटत नव्हती आणि मला टेन्शन झालेलं की आज कसं होईल, पण चला आज तब्येत बरी आहे. आणि घरातले सगळे येतात ना त्यावेळेला एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, घरातलं वातावरण खूप छान वाटतं. तर त्यामुळे ना आज तब्येत सकाळपासून एकदम फ्रेश आहे. तर चला आता मी ना इथे व्हेज कुर्मा म्हणजे मिक्स भाजी मी सांगितली ना ती अशी व्हेज कुर्मा भाजी बनवते, तर ती बनवायला घेतलेली आहे. तर टोप बघून तुम्हाला साईज कळते की किती भाजी बनवणार आहे ते. तर हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा बनवून घेतली. आता इथे ना तेलामध्ये छान तेल पण जास्त घातलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी वगैरे घातली आधी, त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ना ती आत्ता जस्ट बनवलेली आहे, तर ती जरा तिखट असते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवली ना चार आठ दिवसामध्ये थोडं ते नॉर्मल हो होते. तर त्यासाठी आता ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तर इथे मी आता मस्त एकदम परतून वगैरे घेते आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला कांदा जो आहे तो घालायचा. कांदा पण चांगला तेलामध्ये असा परतून घ्यायचा, म्हणजे अगदी ट्रान्सलुसंट व्हायला हवा, कारण मग तो जरासा कच्चा राहिला ना की खाताना असा कचकचीत लागतो. तर भरपूर असा कांदा मला अंकिताने कट करून दिलेला आहे. आणि इथे पहा चपात्यासुद्धा आमच्या सकाळीच झालेल्या आहेत ना, तर आता त्या मी बाहेरच ठेवलेल्या, कारण थोड्याशा गार व्हायला हव्यात. गरम गरम ठेवल्या की नंतर मग उरलेल्या चपात्या ज्या असतात ना त्यांना वास येतो, म्हणून ते बाहेरच ठेवलेले आहेत. आणि आता भाजी फोडणीला देताना त्याच्यामध्ये बाकीचं सगळं घातलं आणि इथे आता मसाले मी घालते.
मला कुर्ती दे ना. काय आहे असं असं लूज होत आहे मला.
तर मसाल्यांमध्ये हळद, मीठ, गरम मसाला जो आहे ना तो घालायचा, किंवा मग आपल्याकडे मटण किंवा चिकनचा रेडीमेड मसाला असेल तो वापरला तरी छान वाटतो, किंवा बिर्याणीचा मसाला जो येतो ना तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये एक चमचा दीड चमचा घातला ना तरी खूप छान फ्लेवर येतं. म्हणजे माझं असं आहे की मी जे घरात माझे मसाले असतात ना त्याच्यामध्येच सगळे भाज्या बनवते आणि मला खूप छान रिझल्ट येतो त्याचा, भाज्या खूप छान होतात. आणि व्हेज कुर्मा ना स्पेशली आमच्याकडे सगळ्यांना आवडतं खायला, कारण त्याच्यामध्ये सगळ्याच भाज्या पडतात. तर आता इथे रेशमाला मी चपात्या दिलेल्या आहेत, त्या ड एका टोपामध्ये व्यवस्थित भरून ठेवता येईल आणि झाकून ठेवायला होईल, म्हणजे त्यांच्या ज्या कडा आहेत ना त्या सुकणार नाहीत, नाहीतर मग त्या सुकल्या की चपाती अशी मग कडक लागणार. तर एकीकडे आता भाजी जी आहे ती मी जरा त्याला कांदे वगैरे शिजू देत म्हणून त्यांना झाकून ठेवलेलं आहे, कारण क्वांटिटी जास्त आहे तर करतानासुद्धा थोडा वेळ एक्स्ट्रा लागतोच. आणि इथे पाहू शकता की या सगळ्या भाज्या दोघींनी मिळून मला कट करून दिलेल्या आहेत. तर काही भाज्या ज्या असतात त्या आपण आधी धुवून घेतो आणि काही भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला नंतर धुवायच्या असतात. तर आता सगळ्या भाज्या एकत्र करून मी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फ्लावर आहे, खूप गाजर आहे, वाटाणे आहे, शिमला मिरची आहे, वांगी आहे, बटाटा आहे आणि भोपळा होता ते सुद्धा मी घातलेला आहे. कारण भोपळा स्पेशली आपण असा बनवत नाही ना, मग अशा सगळ्या भाज्यांमध्ये जेव्हा मिक्स केला ना तो की भोपळासुद्धा आपल्या पोटात जातो आणि ॲक्च्युअल भोपळा चांगला असतो आपल्या पचनासाठी. तर हे पहा अशा प्रकारे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतल्या. तोपर्यंत इथे आता कांदा पण छान शिजलेला, त्यात मी तीळ आणि शेंगदाणे एकत्र असे भाजून घेतलेले, त्याचा छानपैकी कूट बनवून घेतला, तो पण घातलेला आहे. तर त्याच्याने ना एक थिकनेस छान येतं म्हणून शेंगदाण्याचा कूट घालायला हवा. तर टोप पातळ आहे ना, तर पाहिलं तर थोडंसं आता कूट घातल्यानंतर खाली ना ते लागत होतं, मग भाजी जर खाली लागली की त्याचा वास येणार, यासाठी आता मी तात्पुरता तवा ठेवलेला आहे, कारण अजूनपर्यंत पाणी घातलेलं नाही आहे ना, आणि पाणी घातल्यानंतर मग तवा काढून टाकेन, कारण कसं मग त्यावेळेला पाणी असेल तर लागणार नाही. आणि वाटाणे कालच आणलेले सोलून वगैरे पण ठेवलेले. तर माझं इथलं आतलं चालू आहे तोपर्यंत नम्रताने छानपैकी पूजा करून घेतली, कारण जर मी किचनमध्ये असेल तर बाहेरचं करायला वेळ मिळणार नाही. त्यामुळे नम्रताने कालच संध्याकाळी ना सगळे हार बनवून घेतलेले आणि त्याच्या आदल्या दिवशी जाऊन तिने दादरहून सगळी फुलं पण आणलेली. तर म्हणजे वटप सावित्री होती ना वटपौर्णिमा त्या दिवशी, आणि सगळ्या फुलांचे इथे पहा तिने किती सुंदर हार पण बनवलेत आणि सगळीकडे फुलं वगैरे ना अशी सजवून ठेवलीत ना, तर एवढं सुंदर छान प्रसन्न वाटत होतं. आणि खरंच नम्रता जेव्हा पूजा करते ना तर लिटरली मला एवढं प्रसन्न वाटतं. आणि आज ना सगळे घरातले आहेत, पण आत्या आणि दादा म्हणजे आमचे जे सासू सासरे नाही आहेत त्यांची उणीव ना कुठेतरी भासत होती आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे ना तो तर आमच्याबरोबर सदैवच राहणार आहे. तर भाजीमध्ये आता पाणी घातलं आणि पुढे मग मी पुन्हा किचनमध्ये आली, कारण कसं माझं काम पण चालू आहे. तर सगळं झाल्यानंतर आता मी किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे आतलं आणि त्याच्यानंतर मी आता बाहेर पुन्हा आली, तयार झालेली आहे. आणि जो कलश न्यायचा आहे, भरलेला कलश न्यायचा असतो, तर माझ्याकडे ना छोटाच असा तांब्याचा कलश आहे जो ताईने दिला होता, तर त्याच्यावरच नारळ ठेवलेला आहे. आणि आता भरलेला घागर जसं आपण घरी घेऊन निघतो, नवीन घर बनवलेलं असेल तर इथे मी हा कलश घेऊन मी घरात काय म्हणतो आपण एंट्री करणार आहे.
तर कलशावरती नारळ ठेवलेला आहे, आंब्याची पानं ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती एक मी स्वस्तिकसुद्धा काढून घेतले, कारण शुभ संकेत असं चिन्ह आहे ते, त्यामुळे स्वस्तिक काढून घेतलं. आणि इथे पाहू शकता छान तयार पण झालेली आहे. खूप गडबड चाललेली खरं तर ना, साडेनऊ नऊ वाजतापासून ते काहीतरी थोडी मिनटं पुढे होती, ते अकरापर्यंत ना, अकरा दहापर्यंत असा मुहूर्त आहे सकाळचा. तर त्या वेळेतच मला निघायचं होतं. तर आता दहा वाजून गेलेत आणि बरोबर अगदी वेळेवरती आम्ही चाललेलो आहोत. तर अंकिता आणि रेश्मासुद्धा आहेत आणि खूप छान वाटलं मला. जेव्हाही आमच्या घरात काही असतं ना तर आम्ही सगळी फॅमिली एकत्र असतो, तर ते खूप छान वाटतं. त्याच्यामुळे आपल्यामध्ये जी एनर्जी आहे ना ती अजूनसुद्धा जास्त बूस्ट होते आणि करण्याची ना इच्छा पण मस्त वाटते. तर इथे पाहू शकता आता सनी, सावजी, अक्का सगळे आलेले आहेत. सुमित आमचा आला नाही कारण का तो गेलेला आहे बाहेर. आणि अपूर्वा पहा, अपूर्वा आणि मनस्वी कालच आलेले होते. आणि हो, एक गोष्ट सांगायची म्हणजे अपूर्वा, मनस्वी, नम्रता आणि दर्शन चौघांनी मिळून ना रंग जो व्हाईट मागे दिसतोय तुम्हाला भिंतीवर, ते पूर्ण पेंटिंग ना त्यांनीच केलेलं आहे. म्हणजे डिस्टंपर घेऊन ते सगळं कलर केलेलं आहे. आणि इथे आमच्या भाऊजींनी आणलेलं आहे सुंदरसं गिफ्ट. आता दादाजी फिराडता नाही देखणावा नमने सस्पेन्स राखायचं. सावजी एवढं सस्पेन्स नको राखो, नमायो देखाड आता बाप. वाव.
मजेदार.
तर आता इथे उंबरठ्याची पूजा करायला घेतलेली आहे. तसं तर नम्रताने ना मी येईपर्यंत पूर्ण पूजा मांडून घेतलेली, उंबरठ्यावर सुद्धा हळद कुंकू वाहून घेतलेलं. तर आता मी उंबरठ्यावरती हळदीचा स्वस्तिक काढून घेतला आणि त्यानंतर अगरबत्ती दाखवून पूजा करून घेते. आणि बाहेर ना एका पानावरती म्हणजे पानाचा विडा जो असतो त्याच्यावर दोन पानांवरती सुपारी, दोन केळी ठेवलेली आहेत. अशा प्रकारे आपल्याला ना उजव्या साईडला ठेवायचं आणि नंतर एक नारळ बाहेर फोडायचा. तर अशा प्रकारे ही आपली पूजा करायची असते, म्हणजे गृहप्रवेशाची पूजा. मी भटजींना बोलवणार होती, पण काय झालं की नेमकं ना भटजी जे येणार होते त्यांना तब्येत बरी नव्हती.
खिपलोपूर निघालो. भातू घाटचे.
तर मग आईने सांगितलं की राहू दे, आपण जसं घरच्या घरी करतो ना तसंच करूया.
फोटे फोटे मोरया.
पण सगळे आलेले म्हणून खूप छान वाटलं, असं वाटलंच नाही की काही घरच्या घरी केलेलं आहे, अगदी मस्त. तर आता पूजा झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद दिला आणि इथे ना आता छानपैकी सगळ्यांना नाश्ता करायलाच देणार आहे, कारण आम्ही आणलेले आहेत समोसे आणि कोल्ड्रिंक वगैरे पण आहे. किशोर येताना घेऊन आलेला. आणि कसं आज पॅरेंट्सला पण ना मी इन्व्हाइट केलेलं आहे की दुपारच्या वेळेला, म्हणजे त्यांना पण मी बोलवलेलं आहे की पूजा आहे आणि मुलं येतात, पॅरेंट्ससुद्धा नेहमी सोडायला येत असतात, तर त्यानिमित्ताने त्यांना येऊ द्या आणि नवीन आपली जागा जशी आपण बनवलेली आहे, क्लास कसा झालेला आहे ते पण पाहायला मिळेल. तर इथे फक्त अपर्णा आलेली आहे, कारण तिची मुलगीसुद्धा ना आपल्या ट्युशनमध्ये आहे आणि माझे काही स्टुडंट्ससुद्धा आलेले आहेत, ज्यांना बघून मला खूप छान वाटलं.
खरं तेच सेम इकडे पण.
पण आज काय आहे ग? लाया
आज श्रावणी पण एकदम मस्त दिसते. काय करून आलीस खरं सांग.
लावणी तो
कुछ तो करके आई, क्रीम वीम कुछ तो लगा के आई है. स्किन मस्त है दीदी.
मुलांना काय सांगायला निकलते तुम लोग दोनों.
आज काय केलं? क्या है?
या फिर
क्या दिखा है लोग? कौन सा अच्छा लग रहा है?
नहीं, नाम लिखना है उनको.
कुछ नहीं है. हाँ? ये श्रावणी शर्वरी की तरफ से है. हा, म्हणजे तुम्हाला कळेल कोणी दिले. त्यांनी नाव लिहिलं नाहीये ना, म्हणून क्लिअरली सांगते.
त्याचा देखा फोटो काढतो.
श्रवण बरोबर अपने प्लेस पे आ गया बाबा.
आता जो.
दिव्य, ध्रुव थोड़ा अंदर हो.
फोटो वाढते ना.
यस, हाँ, स्माइल.
तर मुलं अजून बसलेली, तर नम्रताला म्हटलं तू थांब आणि मी इथे घरी आली, कारण सगळे घरातले होते आणि मी एकटीच तिथे थांबली तरी बरं वाटत नाही. मग आल्यानंतर ना पटापट मिरची भजी बनवून घेतली आणि इथे आता अंकिता रेश्मा वाढायला बसलेले आहेत. आणि इथे आमचे घरातले सगळे म्हणजे किशोर आहे, अनिल, महेश भाऊ आहेत. त्याच्यानंतर ना अनिल भाऊ आमचे आले नाही आहेत, त्यांना मिस केलं. आणि सारिका पिंकीला पण सांगितलेलं, पण तिचं पण क्लास आहे ना, त्यामुळे ते पण आले नाही आहेत. तर बाकी सगळे होते, खूप छान वाटलं. तर हे पहा, मस्त एकदम सगळे एकत्र पंक्तीमध्ये बसलेले आहेत. आणि ना संध्याकाळी मग काय केलं मी, सगळे गेल्यानंतर ना वेळ होता, त्यामुळे माझ्या सगळ्या बिल्डिंगमधल्या मैत्रिणींना सुद्धा बोलवलं आणि सगळे आले ना, त्याचा मला खूप आनंद झाला.
ते जातच नव्हते, आता गेले ते पाऊस पडल्यानंतर.
दरवर्षी ते एवढे एवढे photo काढ.
एवढे मोठे मोठे आले. Congratulation नवीन घराबद्दल.
Thank you, thank you. आणि तुम्ही आलात तर मला बरं वाटलं.
असं असं बोल हे. असं बोल ना, कॉंग्रॅच्युलेशन जोरात बोल ना.
हो ना, मैत्रिणी आल्या की बरं वाटतं सगळं.
हो, बरं वाटतं मग ते मैत्रिणी फोटो बिटो काढण्याचं फोटो सेशन बरं वाटतं.
येस,
ये ना, तू पण ये ना. तिला सांग गाड्या उडका.
मी पण येते. हे घे.
सीमा ये. सीमा ये.
सीमा, सीमा
नमाज.
सीमा पण एक फोनवरती लगेच आली.
ए, तू नको.
मी उठत नाही, मी उठत नाही, मी उठत नाही, मी उठत नाही.
मी म्हटलं आता स्वाती, मी म्हटलं स्वाती नाही येणार तर ती येणार नाही.
म्हणजे मी माझं वाटलं होतं.
तिला घे अस्मिताला.
काय असतं आपल्या आयुष्यामध्ये मैत्रिणी. चला आता मैत्रिणी थोड्या माझ्या येऊन गेलेल्या आहेत आणि आता थोडा वेळ आहे, तर म्हटलं मुलांनी काय गिफ्ट दिलेलं आहे ते पाहूया. तर दुपारी जे गिफ्ट दिलेलं आहे ना तेच आहे. मला ना ही पॅकिंग केलेली असते ना, ते काढायला खूप खूप असं वाटतं की एवढे सेलोटेप का मारतात, असं एकच चिटकवून द्यायचा.
त्या आधीचे पोस्टर होते ना.
हां हो. येस.
चलो, अरे वा, हे पहा, वाव, खूप सुंदर स्वामींचा फोटो आहे. आणि आता स्वामी म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहेत म्हटल्यानंतर मग आता मला खूप हिंमत आलेली आहे. <laughs> आणि thank you Shravani, Sharvari दोघांना पण मस्त एकदम छान गिफ्ट आणलं. <laughs> सगळं झालेलं आहे आता आणि आम्ही पण आता थोड्या वेळात निघू. पूजा वगैरे छान मस्त झाली आणि ना खूप बरं वाटलं मला की मैत्रिणी पण आल्या. संध्याकाळचा वेळ होता म्हणून मी त्यांना अगदी शॉर्ट लिस्टमध्ये असं नोट मेसेज पाठवलेला आणि ते आले. सो आता घरी निघायचं इथून. आणि खूप छान स्वामींचा फोटो मला आवडला खूपच एकदम, म्हणजे जसं काही स्वामी आशीर्वाद द्यायला स्वतः प्रकट झालेले आहेत असं मला वाटतंय. तर स्वामींना आता मी घरी नेणार आहे. सो चला मग आजचा ब्लॉगसुद्धा मी इथे शेवट करते. भेटते पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.